शिरोळ तालुक्यात प्रज्ञाशोध परीक्षा उत्साहात संपन्न. शिरोळ तालुक्यातील मुलांना वाव देण्यासाठी प्रज्ञाशोध परीक्षेची संकल्पना गट शिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या विचाराधीन होती. ती आज पूर्णत्वास आली. पहिली, दुसरी आणि तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात आल्या. पुढील वर्षी सहावीच्या वर्गाचाही प्रज्ञाशोध परीक्षेत समावेश केला जाणार आहे. या परीक्षेच्या माध्यमातून ज्यावेळी ही मुले चौथी, पाचवी व सातवीच्या स्पर्धांना, परीक्षांना सामोरे जातील, त्यावेळी अशा परीक्षांमधून त्यांनी चांगल्या पद्धतीने पूर्वतयारी होईल. अशा गोष्टींसाठी शिक्षकांनी घेतलेले कष्ट निश्चितच फलदायी ठरतील. केंद्र शाळा चिपरी येथील परीक्षा केंद्रास परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी नारायण पाटील यांनी भेट देऊन परीक्षा कामकाजाची पाहणी केली. शिरोळ तालुक्यात प्रज्ञाशोध परीक्षा एकूण सतरा केंद्रांवर घेण्यात आली. एकंदरीत मराठी माध्यमचे इयत्ता पहिलीचे दोन हजार सहाशे एकोणचाळीस, दुसरीचे तीन हजार सात, तिसरीचे तीन हजार पाचशे तेहतीस विद्यार्थ्यांनी, तर उर्दू माध्यमातील पहिली दोनशे पंच्याहत्तर, दुसरी दोनशे त्र्याहत्तर, तिसरी दोनशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तालुक्यातील एकूण दहा हजार तेवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षेच्या यशस्वीतेसाठी गट विकास अधिकारी शंकर कवितके व गट शिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, नारायण पाटील, सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक व प्रज्ञाशोध कोर कमिटीचे सहकार्य लाभले.
आज शिरोळ तालुकास्तरीय एस टी एस परीक्षा शिरोळ तालुक्यातील जवळजवळ सतरा केंद्रांवर अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या शिस्तबद्ध नियोजनानुसार पार पडली आणि ही परीक्षा या संकल्पनेतून घेतली असली, संकल्पना बऱ्याच दिवसापासूनची होती, पण त्या या संकल्पनेला पूर्ण रूप येण्यासाठी आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या फाउंडेशनमार्फत भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आपल्याला ही परीक्षा घेणं शक्य झालं. आणि या परीक्षेचा जो मेन उद्देश आहे की भविष्य काळामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला सामोरे जातील, गुणवत्तेमध्ये कुठेही कमी पडणार नाहीत आणि तालुक्याची गुणवत्ता ही जिल्ह्यामध्ये टॉप लेवलला राहील, यासाठी प्रशासन आणि सर्वच यंत्रणेच्या मदतीनं ही परीक्षा आज तालुक्यातील सर्व केंद्रावर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पार पडलेली आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.